नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आता सुट्ट्या लागलेल्या आहेत मुलांना आणि म्हणून मग मुलांना घेऊन आम्ही सोसायटीतील सर्व महिला बाहेर चाललेलो आहोत. सर्व नाही म्हणजे काही महिला नाही येतेत, पण बऱ्यापैकी आम्ही पाच सहा जणी चाललेलो आहोत मुलांना घेऊन. तर आम्ही निघालेलो आहोत आता शांतीसागर रिसॉर्टला, जे अंबरनाथमध्ये आहे. तर आम्ही तिथे कसं एन्जॉय केलेलं आहे आणि शांतीसागर रिसॉर्ट कसं आहे याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. चला तर मग भेटूयात आपण शांतीसागर रिसॉर्टमध्ये. शांतीसागर रिसॉर्ट हे अंबरनाथमध्ये आहे. आम्ही राहतो बदलापूरला, त्यामुळे बदलापूरवरून आम्ही रिक्षाने गेलो. रिक्षावाल्यांनी आमच्याकडून दोनशे रुपये घेतले. आम्ही जाण्या येण्यासाठी एकच रिक्षा ठरवलेली होती. तुम्हाला जर मुंबईवरून यायचं असेल तर तुम्ही अंबरनाथला उतरू शकता आणि तिथून जाण्यासाठी तुम्हाला रिक्षा मिळेल. तुम्ही जर शनिवार रविवार सोडून इतर वारी गेलात तर तुम्हाला अडीचशे रुपये तिकीट आहे आणि तुम्ही शनिवार रविवार किंवा कुठला सण वगैरे आला तेव्हा गेलात तर मात्र तीनशे रुपये तिकीट असतं तिथे. त्याच्यानंतर खाण्याचीसुद्धा व्यवस्था आहे आतमध्येच. मिसळपाव, पावभाजी वगैरे असे पन्नास साठ रुपयापर्यंत तुम्हाला खायला तिथे आयटम मिळतात किंवा पॉपकॉर्न, त्याच्यानंतर आईस्क्रीम, गोळा हे सुद्धा तिथे प्रकार आहेत खाण्यासाठी. त्याच्यानंतर आपल्या किमती वस्तू हरवल्या जाऊ नयेत यासाठी आपल्याला तिथे लॉकरची व्यवस्थासुद्धा आहे. तर शंभर रुपये घेतात ते लॉकरचे आणि दोनशे रुपये आपल्याकडून एक्स्ट्रा चार्जेस घेऊन ठेवतात. जर चावी हरवली लॉकरची तर आपले ते दोनशे रुपये आपल्याला रिटर्न करत नाही. अन्यथा आपले फक्त शंभर रुपये जातात लॉकरसाठी, पण दिवसभर तुम्ही त्या लॉकरमध्ये वस्तू तुमच्या सेफ ठेवू शकता, म्हणजे मोबाईल किंवा इतर किमती वस्तू वगैरे. रिसॉर्टबद्दल सांगायचं झालं तर रिसॉर्ट फीच्या मानाने छान आहे. म्हणजे दोन मोठमोठे स्विमिंग पूल आहेत आणि तिथेच मग त्यांनी छत्र्यांची अशा प्रकारे म्हणजे पाणी पडतं छत्र्यांमधून किंवा त्यांच्या स्लाइड्स वगैरे आहेत त्या एका मोठ्या स्विमिंग पूलमध्येच आहेत आणि हा एक छोटासा स्विमिंग पूल आहे, पण इथे पाणी बऱ्यापैकी असतं. आणि सर्वात जास्त मला इथे आवडलेली एकच गोष्ट आहे ते म्हणजे जागोजागी त्यांनी सुरक्षा रक्षक नेमलेले होते, ज्यांचं पूर्ण पब्लिकवर नि लक्ष होतं आणि ते कंट्रोलसुद्धा करत होते. त्या कारणाने मुलं जर एकटी आपण सोडले पाण्यामध्ये तरी पण आपल्याला तितकीशी भीती नव्हती, म्हणजे आपण मुलांना घेऊन छान तिथे एन्जॉय करू शकतो. आता आम्हीसुद्धा तिथे छानपैकी एन्जॉय केलेलं आहे. कशा प्रकारे ते मी संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. भार्गव दिशाची धमाल मस्ती, त्याच्यानंतर आणखीन छोटी मुलं होती आमच्यासोबत, तर त्याच्यातलं एकाचं नाव होतं आयुष, दुसरा होता यश आणि तिसरा होता अद्वैत. तर त्या तिघांनी फार धमाल केलेली आहे. म्हणजे पाण्यातून बाहेर काढलं की रडायला सुरुवात, त्यामुळे त्यांना फक्त आणि फक्त पाण्यात राहायचं होतं. मुलांनी फार एन्जॉय केलेला आहे. तर पैसे वसूल पिकनिक झालेली आहे आमची. तर तुम्हीही बघा कशा प्रकारे आम्ही रिसॉर्टवर एन्जॉय केलेलं आहे ते. बाकी पुढे मी आणखीन तुम्हाला रिसॉर्टबद्दल माहिती सांगणारच आहे. हा सर्वात मोठा स्विमिंग पूल आहे, जिथे आपण पाहतोय अशा प्रकारे पाण्याचे फवारे होते आणि त्याचबरोबर स्लाईडसुद्धा होत्या मोठमोठ्या आणि छोट्याही होत्या. म्हणजे अगदी मुलं किंवा आम्ही सर्व महिला छानपैकी या सर्वांचाच आनंद घेतलेला आहे.
ह्या सर्वात मोठ्या दोन स्लाईड होत्या तिथे फक्त, आणि मग बाकी ज्या मोठ्या होत्या तिथे पाणी नव्हतं आणि बाकी मग छोटे छोटे स्लाईड होत्या. ह्या स्लाईडचा वापर मात्र आम्ही सर्वांनी केलेला आहे. खूप एन्जॉय केलं, कारण डायरेक्ट पाण्यात पडत नव्हतो, त्या कारणाने नाकातोंडात पाणी जायची भीती नव्हती, म्हणून ह्या स्लाईडवर आम्ही मुलं, महिला, आम्ही सर्वच जणी म्हणजे सर्वांनी खूप एन्जॉय केलेला आहे. भावा बहिणीची मस्ती आणि प्रेम पाहायचं तुम्हाला, मग व्हिडिओ कंटिन्यू पहा बरं. बारा ते दोन आम्ही पाण्यात एन्जॉय केलं. त्याच्यानंतर मग आम्ही जेवणासाठी बाहेर पडलेलो आहोत. तर जेवण म्हणजे आम्ही बघा काय मागवले, दिशा तुम्हाला सांगेल. काय खातायत? पावभाजी,
मिसळ पाव, सॉरी, पावभाजी, सॉरी.
पावभाजी. पेटपूजा केली, मुलांनी आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि मग त्याच्यानंतर पुन्हा आम्ही एन्जॉय करायला आतमध्ये गेलेलो आहोत.
हा एक छोटासा उस्ताद होता तिथे. मी मुद्दाम याची गंमत तुम्हाला दाखवणार आहे. तो त्याच्या मम्मीच्या मागे जात होता, पण त्याने बघितलं मम्मी आपल्या छोट्या भावाला का बहिणीला घेऊन गेली, तर तो एकटाच तिथे स्वतःच एन्जॉय करत राहिला बराच वेळ. आणि म्हणून मला मोह आवरला नाही त्याचा व्हिडिओ बनवण्याचा. तो आमच्याबरोबर नव्हता, पण खूप लहान होता तरी पण तो छान एन्जॉय करत होता. ही एक वॉटर वॉल होती जिच्या खाली उभं राहून आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे. मजा येत होती, खूप धोधो पाणी पडत होतं आणि सर्वजणी तिच्या खाली उभं राहून एन्जॉय करत होतो. तर ती तुम्ही मजा तिथे घेऊ शकता. मजा येते तिथे त्या वॉटर वॉलच्या खाली उभं राहायला. डी जेवर गाणी पूर्ण वेळ सतत चालूच होती कंटिन्यू आणि त्यामुळे लोकांना खूप मजा येत होती तिथे. सर्वच जण फार एन्जॉय करत होते. ही बकेट वॉटर होती, त्याच्या खाली उभं राहूनसुद्धा खूप जणांनी पाणी अंगावर घेतलेलं आहे. तर एकंदरीत तिथलं नेचर आणि हे जे काही त्यांनी वॉटर पार्क बनवलेलं आहे खूप सुंदर आहे. तुम्हीसुद्धा नक्की जा, कमी खर्चामध्ये दिवसभर छान एन्जॉय करू शकता. सहा वाजल्यानंतर ते बंद केलं जातं. तर असा हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणलेला आहे. कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. साधारण पाचच्या सुमारास आम्ही तिथून बाहेर पडलेलो आहोत.
कपडे चेंज करण्यासाठी चेंजिंग रूमसुद्धा तिथे आहे आणि तिथेही काही पैसे घालवण्याची गरज नाही आहे. छान रूम आहे, तिथे तुम्ही चेंज करू शकता. आणि अगदी तुम्हाला तिथे नाईटसाठी जायचं असेल, राहायचं असेल म्हणजे, तर तिथे रूमसुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही वन डे वन नाईट अशी ट्रिप करू शकता. खूप छान स्पॉट आहे आणि मुंबईपासून अगदी जवळ आहे. एंट्री करताना तुम्हाला रेस्टॉरंटसुद्धा तिथे दिसेल. ज्यांना तिथे जेवायचं आहे ते तिथे जेवू शकतात. आणि जाता जाता थोडेसे फोटो क्लिक केलेले आहेत. बाहेर पडल्यानंतर तुम्हाला अनेक चिंचेची झाडं ह्या वेळेला या दिवसात म्हणजे दिसतील. खूप चिंच भरलेल्या आहेत आणि आमची रिक्षा यायला वेळ होती म्हणून आम्ही सर्वजण झाडाखाली उभं राहून चिंच काढण्याचा प्रयत्न करत होतो, पण आम्हाला काही चिंच काढायला जमत नव्हती. आणि हे तिथे उभ्या असणाऱ्या काही मुलांनी पाहिलं, ते लगेच आले आमच्या मदतीला. त्यातील एक जण झाडावर चढला आणि त्याच्या हाताला लागतील तेवढ्या चिंच त्याने आम्हाला काढून दिल्या. आणि त्यांना असं वाटलं की नाही जास्त मिळालं यांना, म्हणून ते घरी गेले. घरी त्यांनी काढून ठेवलेल्या चिंच होत्या, त्यातल्या काही आम्हाला आणून दिल्या. तर अशी गावाकडची मायासुद्धा तिथे बघायला मिळाली. चला तर मग आता थांबते इथेच, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
Just grinning. I spent the last two weeks just grinning. Trying to work you out is killing. Ever since my heart.